श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया सिद्धमुनी तू तारक भवारणी, सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू एकता न धाये माझे मन, कांक्षित होते अंतकरण कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नव्हे अंतकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपावे दातारा. येणे परी सिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी, माथा लावुनी चरणांसी कृपा भाकी तये वेडी. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी एका श्रोते एक चित्ते. एक शिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन जाहले परियेसी, गुरुचरित्र आद्यतेसे स्मरण जाहले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन एका एक चित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गोप्येनी, प्रकट जहाले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकात श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग समान तीर्थ थोर म्हणोनी राहिले परियेसा. kuravpur ग्राम गहन कुरुक्षेत्र तोची जाण, पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगण्य म्हणोनी राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुराणांतर, पाच नामे आहेती थोर सांगेन एका एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसे प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेची या संगा, प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाणा कल्पतरू, देव असे अमरेश्वर तया संगमा षटकुडी. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी तीरी, पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहे ती चौसष्ट योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे, पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघस्नान जे पुण्य होय साधन, शतगुण होय तयाहून एकस्थाने परियेसा.
सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात. अमरेश्वर परब्रह्मवस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थे ख्याती जिन तया कृष्णा तटाकात. उत्तर दिशी असे देहा उत्तर दिशी असे देखा. वहे कृष्णा पश्चिममुखा शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी. एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्य तीर्थे तिसरे शब्द वरद तीर्थे. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थे असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थे कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपार सांगता असे विस्तार. या कारणे श्रीपादगुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी. सप्तनदी संगम सगुणी काय सांगू महिमा त्याची. ब्रह्महत्यादी महापातके जडोनी जाती स्थाने एके. ऐसे सिद्धस्थान निके सकाळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्यांची महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन माते होती काम्या स्थानफळे काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू. गोप्य होऊन अगोचरू राहिले श्रीगुरु तयास्थानी. भक्तजना तारणार्थ होणार असे ख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले जाण. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदभ्यासक. त्याची भार्या पतिसेवक पतिव्रत शिरोमणी. सुशीन असे तो ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण. कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत जाणे उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी त्या ब्राह्मणासी वरो न मिळे परियेसी. तया शेंगा ते रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याच कारणे उदर भरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्र मंदिरासी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी. नेले विप्रे भक्तीने भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडशी. घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करुण ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी. गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती तये वेळी. तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत. घेवडा नाम विख्यात आंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलांचे झाडमूळ श्रीगुरुमूर्ती छेदिती तत्काळ. टाकोणी देती परिबडे.
गेले आपण संगमासी. विप्र वनिता तये वेडी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैव बडे कैसे अदृश्य आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोनी दिल्हा भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तये वेडी जे जे होणार तया काळी. निर्माण करी चंद्रमौळी तया आधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लया कारण. पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्त आहार पुरवितसे. आयुरत्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती. पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्येही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तांसी. निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एकदृष्टी करुनी निक्षेपण सकृत अथवा दृष्ट कृत्य जाण. आपुले आपणाची भोगणे पुढल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढिल्या बोलती मूर्खपणे. जे परियेले तोची भक्षणे कवणावरी बोल सांगे. बोल ठेविसी यतीश्वरासी आपले आर्जव न विचारसी. ग्रास हरितला म्हणसी अविद्यासागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आला भिक्षेसी. नेले आमुचे दरिद्र दोषी तोची तारील आमुते. येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्र परियेसी. काढोनी विल शाखेसी टाकीता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी. काढू म्हणोनी द्विजवरी खणिता झाला तयेवेळी. काढिता वेल मुळासी लाधला कुंभे निधानेसी. आनंद जाहला बहुवेसी घेऊनी गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणून ह्या वेला छेदिला निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्रीगुरुसी पूजा करीती बहुवसी. वृत्तांत सांगती तयासी तये वेडी परियेसा. श्रीगुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवणासी. प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे श्रीगुरु परियेसी. अखंड लक्ष्मी तुमच्या वंशी पुत्रपौत्री नांदाल. ऐसा वर लधोन गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरुकृपा त्याची कैसे दैन्य पाप. कल्पवृक्ष आश्रय करिता बापा दैन्य कैचे तया घरी. दैव उणा असेल जो नरू त्याने आश्रवया श्रीगुरु तोची उतरेल पैल पारू पूज्य होय सकळिकाई. जो कोणी भजेल श्रीगुरु त्यासी लाधेल इहपरू. अखंड लक्ष्मी त्याच्या घरी अष्टैश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्रीगुरु महिमा ऐसी असे. भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार. पुढील कथामृतसार एका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याते सिद्धनामधारक संवादे अमरापूर महिमान द्विजदैन्यहरण नाम अष्टादशोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रयार्पणमस्तु. shree gurudev datta. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.